आणि याच्यामध्ये एक निवेदन देता वेळेस जे काही भावना आहेत आपल्या त्या सुद्धा याच्यामध्ये नोंद करून घेण्यात याव्या अशी या ठिकाणी व्यापारी महासंघाच्या वतीनं एक मोठ्या प्रमाणावर आता मी त्या ठिकाणी गेलो शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ, त्या ठिकाणचे सर्व व्यापारी मी या ठिकाणी घेऊन आलो. म्हणलं
जाऊ दे. ए, फुटले का व्यापारी? अर्धे इकडं अर्धे इकडं. हा हे जायचं.
प्रशासन, कलेक्टर आणि एस पी ठरवलं तर काही करू शकते. त्यांनी काही केलं नाही. त्यांनी अगोदर त्यांचा अगोदर ते एस पी आणि कलेक्टर यांच्यावर कडक कारवाई करा, नंतर मग हे करा.
अहो एकशे चौवेचाळीस कलम रात्रीत लागू करायची त्यांनी, इतका उशीर कशाला केला? सस्पेंड करा, सस्पेंड करा त्याला.
त्यांच्याकडून दुकानाची जाळपोळ करण्यात आली, लुटालूट करण्यात आली, गाड्या तोडण्यात, या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, जे योग्य नाही. माझं असं मत आहे की याच्यानंतर अशा घटना घडू नये म्हणून प्रशासनाला आपण निवेदन द्यावं आणि ज्या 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 गोष्टी घडलेल्या आहेत त्याचे त्वरित पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई ताबडतोब देण्यात यावी आणि जोपर्यंत ही घटना पूर्ण मार्गी लागत नाही तोपर्यंत व्यापाऱ्यांना आपले आपले प्रतिष्ठान बंद करून ह्या ह्या याच्यासाठी प्रयत्न करावे. जोपर्यंत जोपर्यंत आपण एकजूट दाखवणार नाही, जोपर्यंत आपली ताकद दाखवणार नाही, तोपर्यंत कोणी येऊन आपल्याला टिपणी मारत जाणार आहे. कोणाचंही आंदोलन असो किंवा बंद असो, टार्गेट फक्त व्यापारी होतात. का व्यापाऱ्याला का टार्गेट करता तुम्ही? त्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. त्या दृष्टीने आपल्याला पाऊल उचलावं लागणार आहे आणि कॉन्क्रीट पाऊल उचलावं लागणार आहे की त्याच्यानंतर हा प्रकार होऊ नये. कालचं मला.
मनातल्या भावना या व्यापारी महासंघाच्या भावना आहे आणि ते अशा आरडाओरडा करून पदरात पडत नाहीत. अगोदर आपलं आपले दुकानं जाऊन बंद करा, दुकानं बंद करा आणि आणि जो जोपर्यंत एस पी आणि कलेक्टरची बदली होणार नाही, नंबर एक कलेक्टर एस पी यांची बदली होणार नाही, आमचे पंचनामे करून आमची भरपाई मिळणार नाही तोपर्यंत आमची बाजारपेठ उघडणार नाही.
आणि जे सम- ज्यांनी नुकसान केलंय, ज्या समाजकंटकांनी नुकसान केलंय त्यांच्यावर कडक कारवाई झाल्याशिवाय, व्यापाऱ्यांचं समाधान झाल्याशिवाय बाजारपेठ उघडणार नाही. आपापले दुकानं जाऊन बंद करा आणि व्याप आणि व्यापारी महासंघ निवेदन द्यायची जबाबदारी घेईल. तुम्ही तुमचे दुकानं बंद करा आणि आपल्या घरी जा. तुमची चिंता आम्ही करणार आहोत. आता तुम्ही घरी जा, बाजारात जायचं नाही, बाजारात जायचं नाही. आबा पुतळा नाही, मोर्चा नाही. व्यापारी महासंघाची भूमिका आहे, मोर्चा नाही आणि ही राजकीय भूमिका नाही, राजकीय भूमिका नाही. बाजार आपापला बाजार बंद करा, दुकानं बंद करा, दुकानं बंद करा. मोर्चा नाही. आम्ही नाही नाही आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊ. व्यापारी व्यापार व्यापारी महासंघ निवेदन देईल, व्यापारी महासंघ निवेदन देईल. बिलकुल नाही, कोणी येणार नाही, किती कोणी येणार नाही. आपण बाजार बंद करा. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता ज्या समाजकंटकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरची संविधानाची प्रत पाडण्याचा प्रयत्न केला, त्या त्या गोष्टीचा, त्या प्रकरणाचा व्यापारी महासंघ तीव्र निषेध व्यक्त करत आहे. परंतु अकरा तारखेला सकाळपासून बाजारपेठ आमची बंद असताना सुद्धा ज्या समाजकंटकांनी बाजारपेठेमध्ये येऊन दगडफेक केली आणि ज्या प्रशासनाने कलेक्टर आणि एस पीने त्या समाजकंटकाला दगडफेक करण्याची मुभा दिली, त्या प्रशासनाचा सुद्धा आम्ही तेवढ्याच भाषेमध्ये तीव्र निषेध करत आहोत. आणि म्हणून त्यांचा निषेध म्हणून आम्ही बाजारपेठ बेमुदत बंद करत आहोत. जोपर्यंत आमच्या नुकसान झालेल्या व्यापाऱ्यांना त्यांचं नुकसान भरपाई पंचनामे करून मिळत नाही आणि इथल्या कलेक्टर आणि इथल्या एस पीची बदली होत नाही, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई होत नाही, तोपर्यंत परभणी शहरातली बाजारपेठ बंद राहील, अशा प्रकारचा निर्णय परभणी जिल्हा व्यापारी महासंघाचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं सूर्यकांत हाके यांनी घेतलेला आहे. धन्यवाद.
किती नुकसान झालं असेल साधारणतः?
कोटी रुपयाचे नुकसान झाले बेगणित, त्याचीच मोजमाप करा आणि मोजमाप करून व्यापाऱ्यांना मावेजा द्या, अशी व्यापारी महासंघाची मागणी आहे.
कुठेतरी व्यापाऱ्यांना कुठेतरी व्यापाऱ्यांना दहशतीखाली ठेवण्यासाठी यामागे
धन्यवाद.
त्याची त्याच्याचमुळे व्यापारी महासंघ बाजारपेठ बंद ठेवून आमचा निषेध व्यक्त करत आहे. आणि आता बघू लोकांना काय काय भेटतंय, लोकांना अन्न भेटतंय का, औषध भेटतंय का, आणि त्याची कलेक्टर किती काळजी घेतंय हे बघू. आणि म्हणून बाजारपेठ बेमुदत बंद. व्यापाऱ्यांना विनंती आहे, आपल्याला कोणाला भीक मागायला जायचं नाही, निवेदन देत बसायचं नाही. आपण आपले दुकानं बंद करून, दुकानं बंद करा, दुकानासमोर येऊन बसा. निवेदन देणार नाही. व्यापारी महासंघ निवेदन देणार नाही, भीक मागणार नाही, कोणाच्या दारात कोणाच्या दारात बसणार नाही. आणि मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे, मुख्यमंत्री साहेब तुम्हाला क- गल्लीतलं तंतोतंत माहिती आहे, तुम्हाला गल्लीतलं माहिती आहे. शासनाकडे आम्ही भीक मागणार नाही. शासनाला कळतं काय चाललंय ते, आणि शासनाने ही भूमिका मांडावी. आणि माझी कलेक्टर, माझी आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, इथला कलेक्टर आणि इथला एस पी आमची बाजारपेठ उघडावी असं वाटत असेल तर तात्काळ यांचं निलंबन करा, यांची बदली करा आणि आमचा मावेजा तात्काळ मंजूर करा, एवढीच विनंती आहे. आम्ही निवेदन देणार नाही. धन्यवाद.